श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सुंदर विचार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपण अमृतवेल कादंबरीचे वाचन ऐकत आहात. आपल्या प्रतिसादाबद्दल आपले मनापासून आभार. आपण 20 भाग पूर्ण करून आज 21वा भाग ऐकणार आहोत. तर 20व्या भागामध्ये काय घडले हे थोडक्यात जाणून घेऊया. बापूंनी नंदाला विलासपूरला तातडीने येण्यासाठी तार केली. तशी नंदा विलासपूरला पुन्हा आली. तिने वसूची चौकशी केली व तिला देवदत्तांना भेटावे असे तिच्या मनात आले. इतक्यात तिला बापूच भेटायला आले व बापूंनी नंदाला सांगितले की तू आल्याचं मी देवदत्तांना सांगितलं. कितीतरी वेळ ते काहीच बोलले नाहीत. मग तुला देण्यासाठी त्यांनी हे पत्र माझ्याकडे दिलं. त्यावर नंदाने हे पत्र बघितले. लिफाफ्यामध्ये पत्र ठेवलेले होते. लिफाफ्यामधून नंदाने पत्र बाहेर काढले. तेव्हा तिला असे वाटले, छे, ते अक्षर देवदत्ताचे नव्हते, बायकी अक्षर वाटत होते ते. गोंधळलेल्या मनस्थितीतच ती ते पत्र वाचू लागली. चिरंजीव देवदत्त यास अनेक आशीर्वाद. या पत्राचं अक्षर पाहताच तुझ्या तळपायाची आग मस्तकाला जाईल. पत्राचे तुकडे तुकडे करून तू ते वाऱ्यावर फेकून देशील. म्हणून आरंभीच पदर पसरून तुझ्यापाशी एक भीक मागते. आई म्हणून नव्हे, तो अधिकार मी केव्हाच गमावला आहे, पण देवाच्या दुनियेतलं एक दुर्दैवी माणूस म्हणून. बाळा देवदत्ता, माझी ही कहाणी ऐकून घ्यायची कृपा करशील ना? या भिकारणीच्या कटोऱ्यात दयेचा एवढा तुकडा टाकशील ना माझ्या राजा? होय, पाळण्यात पडून अर्ध्या उघड्या डोळ्यांनी तू माझ्याशी बोलायचास तेव्हा अशीच हाक मारीत असे मी तुला. माझ्या राजा, तो दिवस माझ्या आयुष्यात उगवला नसता तर फार फार बरं झालं असतं. तो दिवस ज्या दिवशी बंदूक घेऊन तू माझ्या अंगावर धावलास, ज्या दिवशी छोटी मधुरा तुझा भयानक अवतार पाहत किंचाळत बेशुद्ध पडली, तो दिवस. 7-8 महिने होत आले. हे काळं तोंड पुन्हा तुला दाखवायचं नाही असा मनाशी निर्धार करून मी विलासपूर सोडलं. कुणालाही बरोबर न घेता मी कुठं आहे हे तुला, सुनबाईला, बापूंना कुणालाही कळू दिलं नाही. मात्र प्रत्येक रात्री उशीवर डोकं ठेवलं की मनात येतं, त्या दिवशी मी मेले असते तर या यमयातनामधून मुक्त झाले असते. देवदत्ताची भरलेली बंदूक मी सहज उचलली आणि ती अचानक उडाली असा कबुलीजबाब मी दिला असता. मग तुझ्या मांडीवर डोकं ठेवून कायमचे डोळे मिटले असते. पण तेवढं कुठं आहे माझं भाग्य? जगातल्या कुठल्याही आईनं आपल्या मुलीला लिहिलं नसेल असं हे पत्र लिहिण्यासाठी मी जिवंत राहावं अशी देवाची इच्छा होती.
आईपेक्षा मोठं दैवत नाही असं लोक म्हणतात. पण आईबाप काय, नवरा बायको काय, सारी माणसंच असतात रे. वरचं नातं खरवडलं की आत उरते ती नुसती माती. साधी माती नव्हे, धगधगणाऱ्या वासनेच्या तेलानं माखलेली माती. हा हा म्हणता भडकणारी माती. बाळा, माझ्यामुळं तुझ्या आयुष्याची राखरांगोळी झाली. तुझ्या दृष्टीनं मी फार मोठी गुन्हेगार आहे. पण एक गोष्ट विसरू नकोस. बहुतेक माणसं थोड्याफार प्रमाणात गुन्हेगार असतात. फरक एवढाच की एखाद्याच्या गुन्ह्याची चौकाचौकात दिवंडी पिटली जाते. दुसऱ्याच्या गुन्ह्याचा या कानाचा त्या कानाला पत्ता लागत नाही. माझ्या आयुष्याला जी अभद्र कलाटणी मिळाली तिला माझ्याइतकेच तुझेही वडील जबाबदार आहेत. तू बंदूक घेऊन माझ्या अंगावर धावलास तेव्हा मी एवढंच म्हणायला हवं होतं, खुशाल मार तू मला, पण तुझा आरोप खोटा आहे. तुझ्या वडिलांचा कुणीही खून केला नाही, ते अजून जिवंत आहेत. पण त्यावेळी माझी दातखिळी बसली. मधुरा बेशुद्ध झालेली पाहून माझ्या तोंडातून शब्द बाहेर फुटेना. तुझे वडील परवापर्यंत जिवंत होते. 20 वर्षांपूर्वी आत्महत्येचं पत्र लिहून ठेवून ते चंदनगडावर गेले असावेत. पण घारकड्यावर उभं राहून आपला देह समोरच्या दरीत झोकून देण्याचा धीर त्यांना झाला नसावा. मी त्यांच्या भित्रेपणाला हसत नाही. जीव द्यायचा विचार माझ्याही मनात अनेकदा येऊन गेलाय. पण खरं सांगते तुला, माणूस कितीही दुःखी असो, रोगी असो, दरिद्री असो, त्याचं खरं प्रेम असतं एका गोष्टीवर, जगण्यावर. तुझे वडील मधल्या काळात कुठे होते याची मला कल्पना नाही. 6-7 वर्षांपूर्वी मला ते अचानक दिसले, प्रयागात. मी संगमावर स्नान करायला गेले होते. तिथल्या गर्दीत. अंगावर लखतरं असलेला हा वेडा एकेकाळी आपला नवरा होता हे स्वतःशी कबूल करणं मला फार जड गेलं. पण मी कितीही दुष्ट असले तरी मला वेड लागलं नव्हतं. त्यांना तिथं सोडून जाणं माझ्या जीवावर आलं. वेड्यांच्या इस्पितळात पोहोचवलं मी त्यांना. त्यांच्या खर्चाची तरतूद केली. अलीकडे मी वरचेवर तीर्थयात्रेला जात असे. या यात्रेतलं मुख्य तीर्थ होतं ते वेड्यांचं इस्पितळ. एक विश्वासू कारकून आणि एक खात्रीची कुळंबीण माझ्याबरोबर असत. त्या दोघांनी माझं दुःख जाणलं, माझं गुपित सांभाळून ठेवलं. डॉक्टरांनी खूप उपचार करून पाहिले, पण त्यांना गुण आला नाही. शेवटी शेवटी तर कुबेरावर स्वारी करून त्यांची संपत्ती लुटून आणण्याच्या गोष्टी ते डॉक्टरांपाशी करू लागले. संपत्तीच्या या अनिवार वेडानं त्यांचा, माझा, तुझा सर्वांचा घात केला. पीठ आहे तर मीठ नाही अशा घरात तुझे वडील जन्माला आले. तिथंच वाढले. विलासपूरच्या जहागीरदारांच्या वंशात दुसरा कुणी मुलगा नव्हता. म्हणून त्यांना दत्तक घेण्यात आलं. या दत्तकाचे वाद वर्षानुवर्षं चालले होते. पुढं तुझे वडील फार देवभोळे होते. बाळपणी कुणा ज्योतिषानं त्यांना मोठा धनयोग सांगितला होता.
त्यांना मोठा धनयोग सांगितला होता म्हणे. दत्तक झाल्यावर त्या भविष्याचा पडताळा आला त्यांना. पण त्यामुळंच मंत्र, तंत्र, जादूटोणा, ज्योतिषरमल, बुवा वैरागी यांच्यावरली त्यांची आंधळी श्रद्धा वाढत गेली. दत्तकाच्या वादाचा निकाल विरुद्ध होईल आणि पुन्हा आपल्या हाती झोळी येईल या भीतीनं ते नेहमी मलूल असायचे. आपण दारोदार भीक मागत फिरत आहोत असं स्वप्न त्यांना वारंवार पडायचं. भर मध्यरात्री घामाघूम होऊन ते जागे व्हायचे. चिंता करत बसायचे. गांधींच्या चळवळीनं तर त्यांची भीती शिगेला पोहोचली. स्वराज्य आलं की संस्थानं नि जहागिरदारी खलास होणार असं बापूंच्यासारखी माणसं संभात बोलायची. ते वाचून तुझे वडील अगदी चेकाळून जायचे. हिमालयातल्या एका साधूपाशी परीस आहे असं त्यांना कुणाकडून तरी कळलं. ते धडपडत हिमालयात गेले. वणवण फिरले. परत आले ते एका गोऱ्यागोमट्या तरण्याताठ्या बुवाला बरोबर घेऊन. आपल्या बिंबीतून त्यानं लक्ष्मीची मूर्ती काढून दाखविली होती त्यांना. ती पाहून हा बुवा मंत्रतंत्रानं आपल्यावर पैशांचा पाऊस पाडील अशा आशेने ते त्याला घेऊन आले. तो बुवा आला आणि तुझ्या वडिलांचं हे वेड आणि त्यापायी माझ्याकडे होणारं त्यांचं दुर्लक्ष मी कसंबसं सोशीत होते. पण कुबेराचं भांडार मिळावं म्हणून या बुवानं तुझ्या वडिलांना जे नियम पाळायला लावले त्यातला पहिला होता कडक ब्रह्मचर्याचा. कळू लागल्यापासून कुठलीही इच्छा आवरायला कुणी मला शिकवलं नव्हतं. तुझे वडील तर माझ्या पदराचा वारासुद्धा वर्ज्य मानू लागले. अजून तो दिवस आठवतो मला. विषमज्वरानं मी फणफणले होते. तुझे वडील खोलीत आले, पण ते माझ्याजवळ बसले नाहीत. माझ्या अंगावरून त्यांनी हात फिरवला नाही. छा छू असं करीत काहीतरी पुटपुटत चिमूटभर अंगारा त्यांनी दुरून माझ्यावर फेकला आणि आता हिला कळीकाळाचंसुद्धा भय नाही असं म्हणत ते बाहेर निघून गेले. शरीरसुख हा नवरा बायकोच्या मनाची जुळणी करणारा एक नाजूक दुवा असतो. तोच तुझ्या वडिलांनी तोडून टाकला. निष्प्रेम आयुष्यामुळं माझ्या साऱ्या भावना करपून गेल्या. शरीरसुखाखेरीज पतीपत्नींना परस्परांच्या सहवासाची आणि सहानुभूतीची सदैव गरज असते, पण ही गोष्ट तुझ्या वडिलांच्या गावीही नव्हती. सुखासाठी भुकेलेलं शरीर आणि मायेसाठी तहानलेलं मन यांनी मला जीव नको नकोसा केला. माझ्या संसारात विष कालवणाऱ्या त्या बुवाचा सूड घ्यायचं मी ठरविलं. तो मी घेतला. त्याला मोह घालून पापाच्या खोल खोल दरीत ढकलताना त्याच्या पाठोपाठ मीही गडगडत त्या दरीत गेले. एवढं कसंबसं लिहिलं. आता माझ्या पुढच्या अधःपाताची कहाणी कोणत्या शब्दानं सांगू तुला? जे करायची लाज वाटत नाही ते सांगायला माणूस का शरमतो? पाप घुबडासारखं असतं का? काळोखच त्याला आवडतो.
तू मला निर्लज्ज म्हण, पण या शेवटच्या घटकेला तुझ्यापासून काही काही चोरून ठेवायचं नाही मला. त्या बुवाचा सूड घेतल्याच्या समाधानात माझा दिवस जाई, पण रात्र झाली की सुखासाठी हपापलेलं शरीर त्याच्या घट्ट मिठीच्या कल्पनेनं मोहरून जाई. मांत्रिकाच्या हातातून निसटलेल्या नागिणीसारखी माझी वासना मोकाट सुटली. इतकी की काही वेळा माझी मलाच तिची भीती वाटू लागे. त्या बुवाच्या भगव्या वस्त्राखाली आमचं पाप बरेच दिवस लपून राहिलं. पण शेवटी तुझ्या भोळ्या वडिलांनासुद्धा त्याचा संशय आला. आमच्यावर त्यांनी पाळत ठेवली. त्या बुवाला लवकरच आपलं चंबू गबाळ गुंडाळून पळून जायला लावलं. हे प्रकरण सुरू असतानाच गावातल्या एका प्रौढ लोकप्रिय डॉक्टरांशी माझी मैत्री झाली होती. पाप करणाऱ्यांना हुशार वकील आणि डॉक्टर यांचा मोठा आधार असतो. या डॉक्टरांना आपल्या कामाचा मोबदला पैशात नको होता. झालं, माझी प्रकृती वारंवार बिघडू लागली. मुंबई पुण्यातल्या बड्या डॉक्टरांनासुद्धा माझ्या रोगाचं निदान करता येईना. रात्री अपरात्री मला डॉक्टरांची जरूर लागे. म्हणून ते कुटुंबवत्सल गृहस्थ रात्रभर आमच्या बंगल्यावरच राहू लागले. जंगलात लावलेला वणवा कधी लवकर विझलाय का? माझ्या आजाराचं खरं स्वरूप लवकरच तुझ्या वडिलांच्या लक्षात आलं. अफाट संपत्ती मिळविण्याचे त्यांचे सारे दैवी प्रयत्न फसले होते. ते स्वतःवर आणि जगावर चिडले होते. त्या आगीत हे तेल पडलं. चंदनगडावर आपण आत्महत्या करीत आहोत असं पत्र मागं ठेवून ते एके दिवशी नाहीसे झाले. ते तू 9-10 वर्षांचा होतास तेव्हा. डॉक्टरांच्या माझ्याशी चालणाऱ्या सलगीचा अर्थ तुला लवकरच कळू लागेल या भीतीनं मी बेचैन झाले. मी डॉक्टरांना सल्ला विचारला. ते स्वतः मनसोक्त मद्यपान करीत असत. मलाही त्यांचं वावडं नव्हतं. तुझं मन बोथट करण्याकरिता आमच्या बैठकीत त्यांनी तुला सामील करून घेतलं. माझ्या हातानं मद्याचा पहिला प्याला मी तुझ्या हाती दिला. आता मी कायमची निर्भय झाले असं मला वाटलं. दारूसारखाच पापाचाही कैफ चढतो हेच खरं. त्या कैफात मी चांडाळणीनं पोटच्या गोळ्याला एका भयंकर व्यसनाच्या गर्तेत ढकललं. नरकाच्या राजरस्त्यानं अशी धावत होते मी. पण मध्येच मागं पडलेल्या स्वर्गाच्या पाऊलवाटेची मला आठवण होईना. बापूंच्या बायकोचा हेवा वाटे. नवऱ्याचा एक पाय सदा न कदा तुरुंगात. पण सावित्रीबाई धुतल्या तांदळासारखी राहिली. बिचारीच्या अंगाला नवं कोरं लुगडं भेटायचं ते सटी सहामाशी. पण केव्हाही पाहा ती हसतमुख दिसायची. तिच्या तृप्त मनाचं कोडं मला कधीच उलगडलं नाही. पण एखाद्या वेळी वाटे, या बाईचं मन दैवानं मला का दिलं नाही? पैशामुळं पाप पचतात.
पण मन कुजतात. पैशामुळं पाप पचतात, पण मन कुजतात. तुझ्या हाती मद्याचा प्याला देताना माझा हात गळून कसा पडला नाही? तुझ्या अतिरेकी स्वभावाची मला पूर्ण कल्पना होती. पाचव्या वर्षी तुला पोहायला शिकवलं. लगेच तू मोटेवरनं विहिरीत उड्या टाकू लागलास. नाठाळ घोडं तुला अधिक आवडायचं. तू त्याच्यावर मान ठोकून बसलास. म्हणजे माझ्या मनातली एक आई मीठमोहऱ्यांनी तुझी दृष्ट काढी आणि दुसरी आई तुला कुठं अपघात होणार नाही ना या शंकेनं व्याकुळ होई. पण त्या दोन्ही आया त्या अमंगळ दिवशी मेल्या होत्या. उरली होती ती एक हडळ. तू जहागिरीचा वारस होतास. हा हा म्हणता चंगीभंगी दोस्त तुझ्याभोवती गोळा झाले. कुठल्याही गोष्टीत शेवटचं टोक गाठायचं हा तुझा स्वभाव. अवघ्या 5-6 वर्षात तू पूर्णपणे माझ्या हाताबाहेर गेलास. तुझ्या काळजीनं माझं काळीज तिळतिळ तुटू लागलं. पण तुला उपदेशाचे दोन शब्द सांगायला मला तोंड होतं कुठं? पुढं बापूंच्या मोहनची आणि तुझी ओळख झाली. माझा जीव भांड्यात पडला. मोहनच्या नादानं तू चांगली पुस्तकं वाचू लागलास. तो सतार सुरेख वाजवायचा. तू सतार शिकू लागलास. तुला संगतीची गोडी लागली. या साऱ्या चांगल्या छंदात तुझं दारूचं व्यसन हळूहळू सुटेल अशी मी मनात मांडे खात होते. पण दैवानं मला दगा दिला. तुला वाचविताना मोहन मोटारीखाली सापडला. तो गेल्यावर तुझ्या वर्तनाला कुठलाच ताळतंत्र राहिला नाही. माझ्या राजा, मी तुझी फार फार अपराधी आहे. पती या नात्यानं तुझ्या वडिलांचं माझ्याविषयी काही कर्तव्य होतं, ते त्यांनी पार पाडलं नाही. म्हणून मी त्यांच्यावर उलटले. सूड घ्यायला गेले. पण तो सूड उलटला माझ्यावर. तुझ्या बेबंद मनाच्या आणि उद्ध्वस्त संसाराच्या रूपानं. तुझ्या वडिलांकडून मी कर्तव्याची अपेक्षा करीत होते. पण तुझ्याविषयी आई या नात्यानं माझंही काही कर्तव्य आहे हे मात्र मी सोयीस्करपणे विसरले होते. वासना आंधळी असते. तिला कर्तव्य कधीच दिसत नाही हेच खरं. हे शेवटचं पत्र आहे माझं तुला. म्हणून इतकी लांबण लावली. हे सारं वाचून या अभागी आईसाठी तुझ्या डोळ्यातून चार-दोन दयेचे थेंब या पत्रावर पडले तर तिच्या काळजात पेटलेली आग थोडीतरी शांत होईल. आई म्हणून नव्हे तर आयुष्यातले सारे कडू अनुभव घेतलेली एक बाई म्हणून मी तुझ्याकडं एक मागणं मागते. मागच्या साऱ्या <clears throat> काळ्याकुट्ट गोष्टी मनाच्या पाटीवरून पुसून टाक. शिकार करताना जे धैर्य तू नेहमी दाखवीत आलास त्याचा प्रत्येक मोहाच्या क्षणी तुझ्या अंगी संचार होऊ दे. वसू वेडी आहे. तिला तुझं मन कळलं नाही. तुला सांभाळता आलं नाही.
पण तुझं तिच्याविषयी काही कर्तव्य आहे, तिच्याकडे लक्ष दे. निदान मधुरेसाठी तरी. माझ्या, तुझ्या आणि वसूच्या अपराधांबद्दल त्या अश्राप पोरानं काय म्हणून प्रायश्चित्त भोगावं? अंगात ताप असेपर्यंत मनुष्य बडबडत राहतो. ताप उतरला की त्याला थकवा येतो. स्वस्थ पडून राहावंसं वाटतं. माझी स्थिती आता तशीच झाली आहे. मागच्या आठवड्यात तुझ्या वडिलांना देवाज्ञा झाली वेड्यांच्या इस्पितळात. पहाटे गंगास्नानाला जाऊन काळजातला ठोंब कायमचा विझवायला मोकळी झाले आहे मी आता. एकच शंका सारखी मनाला टोचते. या पापिणीला गंगामाई तरी मायेने पोटाशी घेईल का? खरंच मेल्यावर नरकात तरी मला जागा मिळेल का? तिथं पिचत पडलेले पापी प्राणी माझी चाहूल लागताच सारी दारं बंद करून घेणार नाहीत ना? माझ्या राजा, तुला आई होती हे विसरून जा. मात्र एक गोष्ट लक्षात ठेव. आयुष्यात फुलायचं असतं, जळायचं असतं, माझ्यासारखं कुजायचं नसतं. तुझी दुर्दैवी आई. तुम्हाला अमृतवेल कादंबरीचे वाचन कसे वाटत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद.